Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
नालेगावच्या महादेव मंदिरात छप्पन्न भोगाचे नैवेद्य दाखवून भाविकांना महाप्रसादाचे वाटप. सातपुते तालीम मित्र मंडळ आणि नालेगाव ग्रामस्थांचा महाशिवरात्रीनिमित्तचा उपक्रम. नूतनीकरण केलेल्या सातपुते तालीमचे लोकार्पण. शहराच्या नालेगाव येथील महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त सातपुते तालीम मित्र मंडळ आणि नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने छप्पन्न भोगाचे नैवेद्य दाखवून भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आमटी, भात, भाकरी, ठेचा प्रसादाचा चार ते पाच हजार भाविकांनी लाभ घेतला. तर परिसरातील महिलांनी महादेवासाठी सव्वा सव्वा किलोचे विविध छप्पन्न खाद्यपदार्थांचे नैवेद्य बनवले होते. महाप्रसाद वाटपाचा प्रारंभ माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी महादेवाची आरती करण्यात आली. तर सक्षम भावी पिढी घडविण्यासाठी अतुल दातरंगे यांनी स्वखर्चाने नूतनीकरण केलेल्या सातपुते तालीमचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी आशा किशोर डागवाले, अनुराधा देशमुख, नगरसेविका सोनाली चितळे, शेंडीच्या सरपंच प्रयागा लोंढे, अश्विनी खराडे, अश्विनी घुगे, ताराबाई शिंदे, पैलवान अतुल दातरंगे, पैलवान अक्षय दातरंगे, प्रमोद काळे, राजू दातरंगे, प्रथमेश राजापुरे, गौरव ससाने, भैया दातरंगे, दिनेश दातरंगे, दत्तात्रय लोंढे, पियुष चितळे, संतोष शिंदे, चेतन एनगुल, आदित्य हावरे, शुभम धोंडे, ओमकार मिरगू, सोमेश अकोलकर, अभिजित भगत, आशुतोष वाघमारे, अक्षय पाखरे, धीरज आव्हाड, शरद कोंडा आदींसह परिसरातील भाविक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छप्पन्न भोगाच्या अन्नपदार्थाचे मंदिरात आकर्षक पद्धतीने सजावट करून मांडण्यात आले होते. यामध्ये मिठाईसह विविध खाद्यपदार्थांचा समावेश होता. याप्रसंगी भाविकांनी महादेवाचा एकच जयघोष केला. भगवान शंकराच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचेच लक्ष वेधले. या धार्मिक सोहळ्यासाठी परिसरातील महिलांनी परिश्रम घेतले.
सातपुते तालीम मित्र मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासनं हा कार्यक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, अत्यंत धार्मिक पद्धतीने साजरा केला जातो. आज आपण जर पाहिला असाल तर नगर शहरामध्ये सातपुते तालीम मित्र मंडळाच्या वतीने वर्षभर अनेक सामाजिक, शैक्षणिक असे समाज उपयोगी काम आज या मंडळाच्या माध्यमातून केलं जातं. आज मंडळाचे अध्यक्ष आमचा अक्षय दातरंगे, त्याला मार्गदर्शन करणारे आमचे खलिफा अतुल दातरंगे, त्यांचे मार्गदर्शक आमचे सुभाष भाऊ लोंढे, चितळे बंधू, त्याचबरोबर या भागातील सर्व ज्येष्ठ कवडे सर असू द्या, अशा अनेक लोकांचं या ट्रस्टला मार्गदर्शन असतं, या मंडळाला मार्गदर्शन असतं आणि गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणात, म्हणजे भंडाऱ्याचा कार्यक्रम तर आज जर पाहिला असाल तर इतक्या भव्य प्रमाणात आहे का तीन ते चार हजार लोकांचं जेवणाची व्यवस्था आज या मंडळाच्या माध्यमातून केलेली आहे. मी माझ्या वतीनं, आपल्या सर्व नगरकरांच्या वतीनं या मंडळाचं कार्य असंच मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये चालू राहावं, मी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना, त्यांच्या ट्रस्टला, त्यांच्या मंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे आज महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचा भंडारा आयोजित केला आहे. तर प्रसादामध्ये आम्ही खास आगडगावची आमटी, भात, शिरा, भाकरी वगैरे प्रसाद ठेवलेला आहे. आणि इथे आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम घेत असतो. त्याचे अध्यक्ष आम्हाला भरपूर सहकार्य करतात, सपोर्ट करतात. आणि हा कार्यक्रम खास महिलांसाठी ठेवलेला आहे त्यांनी आणि महिलांनीच घडवून आणलेला आहे. छप्पन जे भोग आम्ही केलेले आहे सर्व महिलांनी तयार करून आणलेले आहे. त्याबद्दल मी सर्व महिलांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
या ठिकाणी महादेव मंदिर सातपुते तालीम मित्र मंडळ या ठिकाणी सगळं सर्व महिलांनी मिळून छप्पन्न भोगचा नैवेद्य दाखवला. त्याच्यामध्ये संपूर्ण महिलांनी अ, अ, सकाळपासून अ, सगळी तयारी करून वि- विविध प्रकारचे ब- भोगमध्ये गोड, तिखट असे सगळे पदार्थ मिळून आमटी, भाकर, आगडगावचा प्रसाद सारखा सगळा मेनू इथं तयार केला आणि सर्व महिलांनी उपस्थित च- दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
त्या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त सातपुते तालीम महादेवाचं अ, भंडारा आहे. तर सर्व महिला व वार्ड क्रमांक तेराचे ज्येष्ठ नागरिक सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. जेवण पण खूप छान मस्त आहे. सगळ्यांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
समस्त नालेगाव ग्रामस्थ महाशिवरात्रीनिमित्त सातपुते तालीम महादेव मंदिर याच्या वतीने जो आज आपण भंडारा ठेवला आहे, आज आपण छप्पन भोग आणि प्लस महाप्रसाद आयोजन हे दोन कार्यक्रम आयोजित या निमित्त केलेले. छप्पन भोग याचा अर्थ म्हणजे आपण आज महादेवावरची जी श्रद्धा आहे त्याच्या प्रती सव्वा सव्वा किलो आपल्या गल्लीतल्या अख्ख्या लेडीज ज्या आहे या भागातल्या, त्यांनी सव्वा सव्वा किलोचा अख्खा गोडा धोडाचा नैवेद्य हा महादेवाला आणलेला आहे. गावात जे आपल्याला जेवण भेटतं ते जेवण आपण आज नगरकरांसाठी ठेवलेलं आहे. आणि त्याच्या मागची प्रतिक्रिया सांगतो, इथं तर महादेवाचं स्वयंभूत मंदिर आहे. म्हणजे आपण नालेगाव सातपुते तालीम जो विषय हे समजतो, आज कालांतराने मोबाईलच्या युगात, व्हॉट्सअपच्या युगात आणि सगळ्या मीडियाच्या युगात जे आपण माणसं आपल्या परंपरेच्या गोष्टीपेक्षा दूर जाऊ राहिलो, आज आपण इथं तालीम, आपली सातपुते तालीम हिचं जतन जे चाळीस वर्षापासून तिथं मल्ल घडलेले याचं जतन आपण आज पूर्ण ओपन करून सगळ्या गोष्टी ठेवलेले. तिथं माती, येणारे पैलवान, येणाऱ्या पैलवानची सगळी आपण देखरेख करून ही सातपुते तालीम अतुल दातरंगे, रावसाहेब दातरंगे त्यांचे वडील यांच्या माध्यमातून अक्षय दातरंगे म्हणा, आज नवीन पिढीत म्हणजे आपण आज पण नगर शहरात कुणी पण कोणत्या ठिकाणावरून पैलवान जरी घडला तरी आपण इथं त्या पैलवानासाठी सगळे कष्ट घेण्यासाठी आपण अहोरात्र तिथं उभे आहे. आज सातपुते तालमीच्या वतीने आज नगर शहरात मी एक विनंती करतो का आज येणाऱ्या भावी पिढीला सांगतो का कुणी पण कोणत्या नगर शहरातून कोणत्या पण भागातून कोणता पण पैलवान जर तयार होत असेल तर एकदा आमच्या संग संपर्क साधा. येणाऱ्या पिढीत हे मोबाईलचं युग बाजूला सरकून आपला जो जुन्या ग्रामीण बाज आहे पैलवानकीचा हा परत आपण म्हणजे परत आपण त्याची पुनरावृत्ती करण्यासाठी आपल्या आज्या पंजापासून जे हा खेळ खेळत आलेलो आहे आपण कुस्तीचा पैलवानकीचा, ह्याच्यासाठी ही चोवीस तास सातपुते वस्ताद तालीम अतुल दातरंगे, अक्षय दातरंगे आणि आम्ही सगळे यांच्या वतीने चोवीस तास ती खुली ठेवलेली आहे. समस्त नगरकरांच्या वतीने कुणी पण कुठं पण पैलवान आपला घडत असत नगर शहराच्या वतीने तो तो इथं येऊन प्रॅक्टिस विनाचार्ज विनामूल्य करू शकतो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four, Ahmednagar.
सातपुते तालीम मित्र मंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.